मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा मोठा बदल झालेला आहे. ऑनलाईन अर्ज तुम्ही करत असाल तर तुम्हाला अडचणी येत असतील, याबाबत आज शासनाने एक नवीन शासन निर्णय काढलेला आहे. मग अर्ज कोठे सादर करायचा, ऑनलाईन अर्ज भरायचा की नाही, भरलेल्या अर्जांचं काय होणार, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओमधील माहिती समजल्यास इतर मित्रांना शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा. तसेच व्हिडिओ सर्वांच्या अगोदर पाहण्यासाठी आपल्या टेलिग्राम व Whatsapp चॅनलला आत्ता जॉईन व्हा, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवत आहे. याचा प्रतिसाद देखील जनतेतून महिलांनी अतिशय मोठ्या प्रमाणात दिलेला आहे. तर राज्यातील महिलांचं आर्थिक स्वातंत्र्य आणि त्यांचं आरोग्य पोषण सुधारणा या करण्यासाठी कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका बजावत करण्यासाठी सॉरी मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली असून त्याची अंमलबजावणी देखील चालू आहे. परंतु बऱ्याच महिलांनी यासाठी अर्ज केलेले आहेत, पण आता आज रोजी एक शासनाने एक नवीन शासन निर्णय काढलेला आहे. तुम्ही जर ऑनलाईन अर्ज करत असाल तर ऑनलाईन अर्ज तुमचा भरला जात नाही. तुम्हाला एक मेसेज दाखवत आहे, तो मेसेज पण तुम्ही वाचला असेल की अंगणवाडी सेविकामार्फत तुमचा अर्ज स्वीकारण्यास सुरुवात केली आहे, ऑनलाईन अर्ज सदर बंद केलेला आहे, अशा प्रकारचा तुम्हाला मेसेज दाखवत असेल. तर शासनाने आज एक नवीन शासन निर्णय याबाबत काढलेला आहे. तो शासन निर्णय नेमका काय आहे तो आपण पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास संदर्भातील दोन नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयाने मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो काही शासनाचा निर्णय झालेला होता त्या शासनाच्या निर्णयानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज नोंदणी सुरू होती. पण या योजनेअंतर्गत संदर्भातील शासन निर्णय जो दिनांक बारा सात दोन हजार चोवीस आणि पंचवीस सात दोन हजार चोवीस अन्वये नागरी आणि ग्रामीण भागातील बाल बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटक सी आर पी, त्याचबरोबर मदत कक्ष प्रमुख सी एम एम, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र या अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आलेले होते. बघा मित्रांनो, यापूर्वी जो काही शासन निर्णय झाला होता त्या शासन निर्णयानुसार हे जे एकूण अकरा प्राधिकृत व्यक्ती होते, सी आर पी असतील, सी एम एम असतील, अंगणवाडी सेविका असतील, बालवाडी सेविका असतील, त्याचबरोबर आशा सेविका असतील, सुधी सेतू सुविधा केंद्र असेल, अंगणवाडी पर्यवेक्षिका असेल, ग्रामसेवक असतील, आपले सरकार सेवा केंद्र असतील, या यांना जे काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा Form स्वीकारण्यासाठी त्यांना जी काही मान्यता देण्यात आलेली होती, पण आता या शासन निर्णयानुसार अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकृती देण्यात आलेले अधिकार रद्द करण्यात आलेले. म्हणजे ज्या अकरा व्यक्तींना जे अर्ज स्वीकारण्याची मान्यता देण्यात आलेली होती त्यांनी अर्ज स्वीकारायचे होते, त्यांना आता या शासन निर्णयानुसार त्यांना अर्ज स्वीकारण्यास बंधनकारक नाही, त्यांनी अर्ज स्वीकारायचा नाही. तर अर्ज स्वीकारायचा कोणी? फक्त अंगणवाडी सेविका यांनीच अर्ज स्वीकारायचा आहे. त्यामुळं ऑनलाईन अर्ज सदर शासन निर्णयानुसार ऑनलाईन अर्ज बंद झालेले आहेत आणि फक्त तुम्ही ऑफलाईन अर्ज पद्धतीने तुमच्या अंगणवाडी सेविकेकडे यांच्याकडे अर्ज करू शकता. आज दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविका मार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात येत आहे. आजपासून तुम्ही ऑनलाईन अर्ज तुम्हाला भरता येणार नाही, ऑफलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज भरू शकता. पण हा ऑफलाईन अर्ज तुम्हाला कोणाकडे द्यायचा आहे तर अंगणवाडी सेविका यांच्याकडे तुम्हाला अर्ज द्यायचा आहे. निश्चितच मित्रांनो, या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला चांगल्या प्रकारे समजली असेल समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि हा शासन निर्णय तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.